मा बच्चूभाऊ कडू यांची जाहीर सभा उमेदवाराच्या प्रचारार्थ उमरखेड येथे. उमरखेड नपा सार्वत्रिक निवडणूकच्या अधिकृत पक्षाचे उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार व बहुजन मुक्त पार्टी व प्रहार जनशक्ती पार्टी यांच्याकडून उभे आहेत. तसेच राष्ट्रवादीकडून नगराध्यक्ष या पदाच्या उमेदवार सरोजताई देशमुख व प्रभाग 1 मधून चंद्रशेखर जयस्वाल, प्रभाग 2 ब शबाना प्रवीण शहादत खान व पदाचे उमेदवार, बहुजन मुक्त पार्टीकडून उमेदवार व प्रहारकडून उमेदवार उभे आहेत. आज यांच्या प्रचारादरम्यान आज मंत्री बच्चू कडू यांची खडकपुरा येथे जाहीर सभेत कडकडीत प्रतिक्रिया देताना पहा नारिशक्ती न्यूज चॅनलवर.
कोणत्या घराला किती पैसे द्यायचे, कोणाला बियर द्यायची, कोणाला देशी दारू पाहिजे, कोणाची काय आवड आहे, या सगळ्या करण्यात त्या लोकांना व्यवस्थित करून ठेवलं आहे. आणि तू फिरून आला गावभर राम राम करत, काय येडा आहे का? त्या यादीवर बसा लागल, त्याच्यावर चिंतन करावं लागल. हे पहिल्यांदा निवडणूक लढणारे लोक असेच पहिल्यांदा हरून जात आहे. ते सगळे अंदरून काम करतो ना, आपण वरून वरून राम राम करून चालणार आहे का? ते जमणार नाही. तुम्हाला त्या यादीवर बसावं लागेल, त्या यादीवर काम करावं लागणार आहे. ते कत्तल की रात आहे. माझा माहोल विधानसभेत एवढा होता का सगळे लोक असं वाटलं 40,000 मतांना निवडून येतो. शेवटच्या रात्री वांदा करून टाकला. एक तरफ बटेंगे तो कटेंगे का नारा आ गया और दूसरी तरफ फतवा आ गया, मैं बीच में अटकते राम. दोन्ही धर्माच्या युद्धामध्ये माझ्यासारखा सामान्य कार्यकर्ता पडतं का? त्याचं कारण आहे फक्त धर्म. धर्म हे राजकारणाचा विषय नाही. प्रत्येकानं आपापला धर्म प्रिय आहे, त्याचा अभिमान ठेवला पाहिजे, त्याचा गर्व केला पाहिजे, पण वाद करता कामा नये. धार्मिकता तुमच्या चौकात नाही, मंदिरात मस्जिदीत दाखवा, पण चौकात जर दाखवत असाल तर तिरंगा घेऊन तुम्हाला आम्ही पाहतोय, आम्ही तुमच्या विरोधात उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. धर्म हा चौकातला विषय नाही आहे, हा मंदिर आणि मस्जिदीतला विषय आहे. म्हणजे आतापर्यंत आम्ही पैशाचे चोर पाहिले, डेपोमध्ये जपकटवाले पाहिले, पण हे मताची चोर करणारी अवलाद पुऱ्या हिंदुस्थानात एक डाव जर पाहिलं असेल तर ते भाजपवाले आहे. मताच्या चोरीवरच यांनी सगळे आम्ही पाहतो रंगबाजी सुरू केलेली आहे. आमचा छत्रपती शिवाजी महाराजच्या पुतळ्यासाठी जेव्हा राहुल उपोषणाला बसला, इथली कमिटी उपोषणाला बसले, विरोध करणारा मुसलमान होता, हे भाजपवालेच होते. यांच्याचमुळे आम्ही पाहतो तिथं अंदर जावं लागलं यांना. इकडे आम्ही प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं आणि शिवाजी महाराजच्या पुतळ्याच्या वरच यांनीच विरोध करायचा, अशी जर मानसिकता असेल तर ही वेळ आपण त्यांना दाखवून दिलं पाहिजे. काय हाल आहे कापूस उत्पादक शेतकऱ्याचे? काय भावानं आम्हाला सोयाबीन विकावं लागलं?
अरे तुम्ही तर 20% देणार होते, हमी भावाच्या 20% म्हणजे 5,000 हमी भाव सोयाबीनचे भाव आणि त्याचे 20% म्हणजे 6,000 रुपये तुम्ही पर क्विंटल भाव देणार होते. 5,000 भेटला नाही आणि तरी लोकांमध्ये रोष नाही आहे. धर्माच्या जातीच्या नावानं निवडणुका लढवायच्या, पैशाच्या ताकदीवर निवडणुका लढवायच्या, मत गरिबाचे घ्यायचे आणि सगळ्या श्रीमंतांना निवडून आणायचं. आम्ही मत आमचे गरिबाचे जास्त आहे आणि निवडून येणारे सगळे श्रीमंत आहे. आम्ही मूर्ख आहोत ना, आणि त्याच्यामुळे ही सगळी आम्ही पाहतोय पतन होण्याचं काम आमच्यावर होत आहे. साध्या अपंगाला या भाजपवाल्यांनी जो 5% निधी असतं तो सुद्धा वाटप केला नाही, त्याच्यासाठी आंदोलन करावं लागलं. अबे नालायक हो, साले हो, थोडी जरी प्रभू रामचंद्राचे भक्त असाल ना तुम्ही, थोडी लाज वाटू द्या. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी तुमचं मन दुखत नाही, तिथे राजकारण करताय. एवढी नालायकी आली कुठून तुमच्यामध्ये? आणि म्हणून आपण सगळ्या तुतारी, काय म्हणते, तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह असेल, आमच्या देशमुखताई असेल, राहुल असेल, हे थांबरे हे हिरो, तो पोलीसवाले मेले का रे? तुम्ही सगळे खपलेले दिसता. एक फोन पालकमंत्र्याचा आला का तुम्ही सगळे वांदे. संरक्षणासाठी ठेवले का तमाशा पाहण्यासाठी उभ्या माहित नाही. सगळे 2 नंबरवाले पोट भरतच आले. देशी दारूचे दुकानदार प्रत्येक गावात पहा, दारू विकणाऱ्याच्या बिल्डिंगा झाल्या आणि इमानदारीनं कमावणारे लोक आम्ही पाहतो आत्महत्या करायला लागली. ही अवस्था भाजपामध्ये आहे, भाजपच्या राज्यामध्ये आहे. कारण एवढी मस्ती आहे. काल बावनकुळेनं 4 जण रेतीचा धंदा करणारे, ज्यांचा करोडोचा बिझनेस आहे, ते सगळे भाजपमध्ये घेतले आणि सगळे 2 नंबरवाले आता यांच्याजवळ आहे. सगळी गुंडागर्दी चालू आहे सगळ्या इकडे.